माढ्याचे आमदार अभिजीत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातून निवडून आलेले असले तरी त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री ajit pawar असोत किंवा eknaath shinde या तिघांशीही चांगले संबंध आहेत. याच विश्वासाच्या आणि नात्याच्या आधारे आता या तिन्ही नेत्यांनी अभिजीत पाटलांवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या राज्य युवा धोरण समितीवर विशेष निमंत्रित सदस्य म्हणून आमदार अभिजीत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknaath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी संयुक्तपणे ही निवड केली आहे. या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया देताना पाटील यांनी फडणवीस, शिंदे आणि ajit pawar यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. या समितीतून युवकांच्या शिक्षण, रोजगार, क्रीडा व सामाजिक नेतृत्वासाठी नवे मार्ग खुले करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं अभिजीत पाटलांनी सांगितलं.